ओ शिवरायांचे शाहीर आम्ही, ओ महाराष्ट्राचे शाहीर आम्ही, शिवरायांचे शाहीर आम्ही, घुमीत डबतून तुन, घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन, घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन, घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन. ते टिळक पुण्याचे ज्वाला नरकेसरी, ते टिळक पुण्याचे ज्वाला नरकेसरी, पेरुनी देश भी मनोभूमीच्या वरी, पेरुनी देश भी मनोभूमीच्या वरी. त्या मंडालेची स्वतः कैद पत्करी, त्या मंडालेची स्वतः कैद पत्करी. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क, ओ स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क, गेले मंत्र गर्जून, गेले मंत्र गर्जून गीत मर्दाच गाईन, गेले मंत्र गर्जून गीत मर्दाच गाईन. महाराष्ट्राचे शाहीर आम्ही, ओ शिवरायांचे शाहीर आम्ही, घुमीत डबतून घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन, घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन, घुमीत डबतून तुन गीत मर्दाच गाईन. तो बाबू गेनू वीर शिपाई गडी. ऑगस्ट दिले, शहीद दिन आहे. आपापसात राहायचं नाही, आपापसात बोलायचं नाही. मन इथं असेल, तन इथं असेल, मन इथं असलं पाहिजे. नुसतं झालो शाहीर, झालो कलावंत चालत नाही. कलावंतामध्ये आग पाहिजे, कलावंतामध्ये द्वेष पाहिजे. अरे कुचकाट कलावंत काय कामाचा? लोक कलावंत तसाच असला पाहिजे, जिथं आहे तिथंच असला पाहिजे. मन दुसरीकडे, घरी बायको काय करीत असं, पोरगं काय करतं, माझ्या शेतीचं काय झालं? अरे घरात दारावर तुळशीपत्र देऊन या हुतात्म्यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं. दोन मिनिटं शांत इथं आपण बसू शकत नाही. दोन मिनिटं त्या हुतात्म्यांना शांत द्यायची. आणि कलावंत म्हणून आता आपल्याला सांगितलं ना, मानधन मिळतंय, आहे की नाही? हा, मानधन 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 मानधन. अरे यांनी काहीच घेतलं नाही. शाहीर अमर शेख आपल्या डफावर थाप मारत होते, महाराष्ट्र जागवत होते, मानधन नव्हतं. गाडगे बाबा महाराष्ट्र बाहेर फिरत होते, मानधन नव्हतं. आपण काय चाललं? थोडा वेळ, थोडा वेळ इथं नाही. तो बाबू गेनू वीर शिपाई गडी, त्या ट्रक खाली गेली अचानक उडी, चिरडली कचकड्या परी तयाची कुडी, चिरडली कचकड्या परी तयाची कुडी. अरे होऊन गेला वीर हुतात्मा, होऊन गेला वीर हुतात्मा, त्यास करून वंदन, त्यास करून वंदन गीत मर्दाच गाईन, त्यास करून वंदन गीत मर्दाच गाईन, त्यास करून वंदन गीत मर्दाच गाईन.